300 रुपये किलो हलवे.
एरवी 600 रुपये किलो असतात.
एरवी 600 रुपये किलो असतात. खटकूर घेतलेला आहे, 1 किलो 300 ग्रॅम. पोपट मासा बघू शकता कसला आहे, एक नंबर किंग साईज. बाबा कसले आहे बघा. थोडं पापलेट. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळी अलिबागच्या फिश मार्केटला आलेला मच्छी नेण्यासाठी आणि सोबत आज भाऊ आहेत. तर बघूया मच्छी कशी भेटते, स्वस्त आहे की महाग आहे ते. तर चॅनलला जाऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज गुरुवार असल्या कारणाने मार्केट थोडं कमी आहे आणि आम्हाला मच्छी न्यायची आहे घरी, तर त्यासाठी पटकन मार्केटला आलो आहे. तर बघा बऱ्यापैकी भरला आहे. इकडं सुरमई, इकडं वाम, आज कलेट बिलेट चांगलेच दिसतात. पोपट मासा, सुरमई, आज सुरमईचा रेट विचारला पाहिजे किती आहे. 1000 रुपये सारखं, 1000 रुपयाचा मित्रांनो सुरमईचा रेट विचारूया.
हे लीता, तर जाली काय आहे? तिने टपात नेले वजन करायला.
इकडं कलेट. सुरमई कशी आहे दादा? का सुरमई कशी आहे दादा? सुरमई कशी आहे दादा? सुरमई कशी आहे? सुरमई 350 रुपये किलो. आणि कलेट. तर मित्रांनो इकडे बघू शकता शॉर्टिंग चालू आहे माशाचे. तर टोल मासा, टोल आहेत.
आणि करले आहेत. इकडे बांगडा आहे. आज बोटी कमी लागल्यात, गुरुवार असल्या कारणाने दुसऱ्या दिवशी परत उद्या म्हणजे शुक्रवारी संकष्टी आहे, तर मार्केट कमी भरलं आहे. चला आपण बघू मच्छी. मावशी सर्गे कसे आहेत?
22 किलो झाल्या.
सर्गे कसे आहेत? सर्गे हलवे आहेत तिथे कसे आहेत? 300 रुपये किलो. किती किती बसतात किलोला? 2 बसतात का? 2 3 3 बसते. हलवे बघा मस्त आहेत. हां हा पाहिजे नाही, 1 किलो द्या. तर मित्रांनो हलवे घेतलेले आहेत 1 किलो, 300 रुपये किलो आहे. आज स्वस्त आहेत. मामा आज मार्केट का स्वस्त आहे?
उद्या आज गुरुवार आहे, उपवासाचा वार आहे, उद्या शुक्रवार संकष्टी आहे, त्याच्यामुळे स्वस्त.
मार्केट का स्वस्त आहे? हां हां. तर बघू शकता 300 रुपये किलो हलवे.
एरवी 600 रुपये किलो असतात.
एरवी 600 रुपये, एरवी 600 रुपये किलो असतात. तर बघा चांगले पीस द्या.
1 किलो पाहिजे ना?
हां 1 किलो द्या.
नाही, त्यांना 1 किलो पाहिजे, 1 किलो पाहिजे त्यांना. आता वजन कुठे करणार? अरे तुम्ही मावरा आणता आणि काटा ना आणा, बंद पडला.
काटा बंद पडला तो बघ.
तर इकडे 1 किलो घेतलेले आहेत. तर बघा 4 पीस येतात बहुतेक आपल्याला, म्हणजे पंजारखे आहेत.
यांना 1 किलो वजन कोण आणतो? या इथे तुम्हाला
तर मित्रांनो बघू शकता आपले हलवे आहेत ते वजन होतात.
घ्या, झाले 1 किलो. 1 किलो 100 ग्राम आहे, 100 ग्राम जास्त.
मावशी आज बोटी कमी आल्यात काय?
काय सुरमई?
हा मावशी बोटी कमी आल्यात
हा. हम्म, कमी.
का मुलं कशामुळं?
वयकार.
वायकार चालू आहे ना, पण आज मच्छी स्वस्त वाटतंय.
अरे करली घ्या, फुकट फुकट.
समोर बघू शकता खटकूर, खटकूर मासा.
नाही नाही, त्या बरोबर.
दादा खटकूर कसा आहे
खटकूर दादा 800 रुपये जोडी आहे. तुम्हाला खरी खायला पाहिजे, मी 700 घेईन, 100 रुपये कमी घेईन. फ्रेश आहे.
जोडी?
हां जोडी.
हा कितीला देशील एक?
एक तो मोठा आहे ना, तो 500ला जाईल, छोटा 300ला. म्हणून तुम्हाला बोला 700 द्या, घरी प्यायला पाहिजे. सुरमई बघा, तुम्हाला 400 रुपये किलो देईल.
400 रुपये किलो सुरमई.
हलवा 400 रुपये किलो,
हलवा पण 400 रुपये. किंग साईज हलवा आहे,
मोठी साईज आहे हलव्याची.
मोठी साईज आहे.
हां करली पाहिजे, चालेल बघा, 800 रुपये फक्त.
या बा, या बा, दोन इथे.
दादा 200 पर्यंत दे.
कुठल्या?
मोठा 200 पर्यंत दे घे.
300 नाही झालेत त्याचे.
आता घरीच खायचं आहे आपल्याला, कुठं विकायचं आहे.
नाही, तुम्हाला घरी खायला पाहिजे म्हणून दिला हो दादा.
असू दे घे.
नाही बघा तुम्ही, तुम्ही नाही, तुम्ही जाऊन या.
मग काहीतरी 19-20 कर. तर बघायला कशाला आता, बघायला नको.
माल बघा, हे बघा, मी खोटा नाही बोलणार, हे बघा, एकदम जिवंत आहे.
जिवंत चांगला माल आहे बघ.
नाही राहू द्या, तुम्ही या.
250 पर्यंत दे आता, लास्ट नको घे.
तुम्हाला नाही घरी खायला पाहिजे म्हणून देतो मी.
हा घरीच खायला पाहिजे ना. हो घ्यायचं ना. खटकुर खटकुर जिताडासारखा चांगला मासा आहे.
फ्राय करता कालवण करा, काय पण करा, चांगलं.
हा बघा घेतलाय खटकुर.
हो मला देतो.
एखाद किलोचा असेल काय?
हा होईल होईल होईल, 1 किलो होईल.
एखाद किलोचा असेल काय? तर समोर बघू शकता खटकूर घेतलेला आहे. 1 किलो 300 ग्रॅम.
1 किलो 300.
भारी पीस पडलाय. चला
हे घ्या पिशवी घ्या.
लगेच दुसरा मासा खरेदी कडकमध्ये. आता मला सांग, आज बोटी कमी दिसतात पण मच्छी स्वस्त आहे काय, याचं कारण काय?
गुरुवार, गुरुवार आहे, उद्या आणखी स्वस्त, संकष्टी आहे ना म्हणून.
गुरुवार आहे का? उद्या पण आणखीन स्वस्त. तुम्हाला जर फायदा घ्यायचा असेल तर लवकर लवकर या, कारण एवढे दिवस मार्केटला येतोय पण ही मच्छी एवढी स्वस्त नसते, पण आज खूप स्वस्त आहे.
ही surmai 700 रुपये किलो होती, आज 400 वर आली.
surmai 700 रुपये किलो होती, आज 400 रुपये किलोला आले. आणि surmai पण बघू शकता ती चांगली साईज आहे. मित्रांनो पोपट मासा बघू शकता कसला आहे, एक नंबर. आज हे असल्या कारणाने लिलाव गुरुवार आणि संकष्टी असल्या कारणाने लिलाव पद्धती बंद आहे. बघू शकता लिलाव पद्धत नाही, पण मच्छी स्वस्त आहे. तर भाऊ काय वाटतंय, मच्छी स्वस्त आहे काय?
मस्त, एक नंबर.
एक नंबर आहे. <laughs> चला आता बघू आपल्याला बांगड्या घ्यायच्या. आयो आज काय नाही काय
व्हायरल करशील तिला.
ताजे कडक एकदम बघ, एक बी नाही नरम.
1000 रुपये या पाठीचं बोलत. तर मित्रांनो 200 रुपयाच्या बांगड्या बघूया किती देते मावशी.
घे धर. मग
टाक 3-4, 2-3 टाक.
घे बाद.
जाम दिलं धर पिशवीत घे.
घ्या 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 घ्या, 200 रुपये. 200 रुपयाचं मित्रांनो बागडं. जवळपास पण 10 ते 15 पीस आले असतील ना?
हो.
हे बघ, ताजे आहेत एकदम, कडक बागडे आहेत.
कडक एकदम, सगळे घेतात खालचे दे.
तर मस्त मित्रांनो मार्केट भेटलाय स्वस्त. आणि इकडं तोवर बघू शकता, किंग साईज. बाबा कसले आहे बघा, हलवे पण भारी आहेत. तर दादा एक छोटा पीस काढून दे सुरमईचा. छोटा दे, छोटा दे एकदम. हां छोटा दे. ते झाला मला याच्यातला दे ना दादा, घरी खायचा आहे, चांगला दे जरा काढून.
छोट्याला चव लागते काय, मोठा घ्यायचा एक एक किलोचा तरी.
काय पाहिजे?
ही घे मग.
काय किती कसं आहे बघ, किती किती झालं आहे बघ. तर मित्रांनो सुरमई बघितलं, बघूया. 350 रुपये किलो आहे. किती किलोचे आहे ते बघूया.
काय 200 नी?
आला दादा, आला. 800 ग्रॅम,
800 ग्राम आहे, 300 रुपये देतो.
800 ग्रॅम आहे, 800 ग्रॅम.
800 ग्राम आहे, 350 भाव आहे, 300 दे.
पण मच्छी आहे भरपूर, बघूया काय आहे ते.
170 खाली नाही देणार.
बागडा आहे,
अरे आई असतानी तुला सांगते.
उपा आहे, टोल आहे, खूप सारे असे मच्छी आहे, पण स्वस्त आहे. म्हणजे मार्केट कमी भरला असेल पण मच्छी स्वस्त आहे, कारण उपासामुळे स्वस्त आहे. 2 दिवस उपास आलीत तर चला. तर मित्रांनो सुरमई 100 रुपये पीस घेतलंय. मित्रांनो बर्फ कोणाला पाहिजे असेल तर बर्फ पण इकडे भेटेल. तर आता इकडे बघूया जालात काय फसलं आहे त्या. मांदेला मला असं वाटतं असतील, मांदेलांचा जाल आणि काढण्याची पद्धत.
तर आजची मच्छी हे तोवर बघू शकता कसले आहे, एक नंबर किंग साईज तोवर आहे. इकडं पापलेट आणि आपल्या मच्छी घेऊन झालंय. इकडं वाम दिसतंय कडकमध्ये. आपल्या मच्छी घेऊन झालंय. मच्छी मस्त भेटली स्वस्त. आज खटकूर घेतला, हलवे घेतले आणि सुरमई आणि बांगडे घेतले. तर चला आता निघतोय घरी. तर मित्रांनो फायनली आपले मच्छी घेऊन झालेले आहे. आज मार्केट म्हणजे मस्त स्वस्त आणि मस्त होता एकदम. एरवी दिवसापासून म्हणजे दुसऱ्या दिवसाऐवजी या दिवशी आज स्वस्त मार्केट होता. जर तुम्हाला जर यायचं असेल आणि स्वस्त मच्छी घ्यायची असेल तर उपासाच्या दिवशी या, म्हणजे तुम्हाला स्वस्त मच्छी भेटेल घरी खायची असेल तर. तर हो काय वाटतंय?
मस्त भारी आहे मार्केट.
मार्केट भारी आहे. मच्छी कशी आहे? स्वस्त?
मच्छी पण मस्त स्वस्त आहे.
आज स्वस्त भेटले, आज आपला लक होता म्हणून स्वस्त भेटले.
हा.
तर आज मच्छी बघूया किती भेटले ते आपल्याला. सुरमई घेतलंय, हलवे घेतलेत, परत खटकूर घेतलाय. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये बघायला भेटला असेल. तर चला आता चाललोय घरी. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.